आम्ही कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग
अरे, कोण आले तुम्ही? तुम्ही कोण आहे ते सांगा.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन BIच्या वतीने आलो आहे.
कशाला आले ते सांगा.
निधी मिळत नसल्यामुळे, कामं करून प्रलंबित ते मिळत नसल्यामुळे आम्ही आपल्याला निवेदन देण्याकरता आलो आहे की आम्ही येत्या 15 ऑगस्ट रोजी आम्हाला शासनाने निधी दिली नाही तर आम्ही आत्मदहन करणार आहे. संपूर्ण ठेकेदार बंधू सहपरिवारासह आपल्या सार्वजनिक आदिवासी विभाग कळवण या ठिकाणी. त्याचं आम्ही तुम्हाला निवेदन देण्यात आलो आहे की तुम्ही वरती अजितदादांना निधी संदर्भात प्रयत्न करावे.
कोणाला? दादांकडे कसं काय? बांधकाम मंत्री कोण?
आपले नेते.
नाही, तसं नाही, बांधकाम मंत्र्यांनी म्हणा असं म्हणा.
हा, बांधकाम मंत्र्यांना बी, मुख्यमंत्र्यांना, सर्वांना.
सरांना म्हणा.
सर्वांना. तरी आपण प्रयत्न
ते सरांना कशाला करायचं?
काही कामं थोडे बाकी आहेत, ते बी पूर्ण केलं जाईल आणि चांगल्याच दर्जाचे होतील, पण निधी बी मिळावी याकरता आम्ही सर्व आलो.
मग नका करू. हा, विनंती राहील.
साहेब, बाकीचे काम बाकी आहेत ना, ते पूर्ण करा पहिले. मग तुम्हाला
नंतर विचार करावा. कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने आपल्याला निवेदन दिलं 15 ऑगस्टच्या दिवशी, ते आत्मदहन सामुदायिक आत्मदहन करणार आहेत परपंचासोबत.
नाही, त्यांना विनंती केली आहे की असं काही करू नका.
तर त्यांची जी निधी होती ती गेल्या अनेक दिवसापासून थांबलेली आहे आणि अनेक कॉन्ट्रॅक्टर हे सध्या स्थिती एकदम दुबळवाडी झालेली आहे त्यांची, असं म्हटलं तरी चालेल घराची.
त्यांच्या भावना आम्ही शासनापर्यंत यापूर्वी कळवल्या आहेत. पण आता पुढे आम्ही पुढच्या गेलो की आम्ही बांधकाम मंत्री असतील आपले शिवेंद्रराजे भोसले साहेब, तसेच आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मुख्यमंत्री महोदयांनाही, फडणवीस साहेबांना आम्ही अवगत करून देऊ की मोठा निधी कसा उपलब्ध होईल यांच्या कामासाठी, यासाठी नक्की प्रयत्न करू.
आदिवासी.